नवी दिल्लीमध्ये आंतरराष्ट्रीय बासरीवादक पंडित निरंजन प्रसाद राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार 2025चे वाटप. शिवशाही फाउंडेशन भारत व निरंजन धारा लखनौ यांच्या संयुक्त विद्यमाने पुरस्कार सोहळ्यात प्रमुख पाहुणे माननीय प्रेमपाल शर्माजी, IAS, संयुक्त सचिव, रेल्वे बोर्ड, भारत सरकार व प्रसिद्ध संगीतकार पंडित ब्रिजभूषण गोस्वामीजी, आंतरराष्ट्रीय बासरीवादक, NTPC DGM माननीय सौरभ बनोदा यांचा बासरीवादनाचा कार्यक्रम देशबंधू महाविद्यालय, कालकाजी, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला. सौरभ बनोदा व सुनील दक्ष यांच्या बासरी व तबलावादन, यशिका निवेदिता व नायर, देवगौरी शगुन गौर, भावना रावत, साक्षी झा नृत्य व अभिनयाने सर्व श्रोते मंत्रमुग्ध झाले. दिवंगत पंडित निरंजन प्रसाद यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी राष्ट्रीय पुरस्कार देण्यात येतो. पंडितजी 1960 ते 2005 या काळातील सर्वात आदरणीय आंतरराष्ट्रीय बासरीवादक होते आणि त्यांनी जगभरात आपली बासरीवादन केले. ते राष्ट्रीय वाद्यवृंद समितीचे सदस्य, भारत सरकार होते. पंडित निरंजन प्रसादजी यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत बासरीवादनाचे काम केले. त्यापैकी काही प्रसिद्ध हिंदी चित्रपट गुड्डी, शोर इत्यादी आहेत. ते आकाशवाणी लखनौ येथे अव्वल दर्जाचे कलाकार म्हणून कार्यरत होते. बासरीवादनामध्ये सर्वात आदरणीय गुरूंपैकी एक होते. 2013मध्ये त्यांचे निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी पंडित निरंजन प्रसाद राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार हा निरंजन धारा लखनौतर्फे दिला जातो. यावर्षी शिवशाही फाउंडेशन भारत आणि निरंजन धारा लखनौ यांच्या संयुक्त मानाने हा पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार सामाजिक कार्य, लेखन, प्रशासन, कला आणि संस्कृती, संशोधन अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल पाच मान्यवरांना दिला जातो. आम्ही शिवशाही फाउंडेशन भारत आणि निरंजन धारा लखनौ विविध सामाजिक कामे करतो. उदाहरणार्थ शिक्षण, आरोग्य, आयुर्वेद, योग आणि विकास, पर्यावरण, कला व सांस्कृतिक यांसारख्या क्षेत्रांसह या क्षेत्रामध्ये सतत कार्यरत असते. यावर्षी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल पाच मान्यवरांना राष्ट्रीय पुरस्कार देण्यात येतो. 2025चे पुरस्कार विजेत्यांची यादी पुढीलप्रमाणे आहे. पहिला, पंडित श्री अशोक कुमार, प्रख्यात संगीत तज्ज्ञ. दुसरा, डॉक्टर श्री मूलचंद्र सिंह, समाजसेवा. तिसरा, डॉक्टर संदीप भोसले, IRS, उपायुक्त प्रशासन. चौथा, डॉक्टर विशाल वळवी, वैद्यकीय सेवा व आदिवासी न्याय हक्कासाठी लढा. पाचवा, श्री अरुणकुमार मलिक, नाटक व दिग्दर्शन. अशा विविध क्षेत्रातील अमूल्य कामगिरीबद्दल पुरस्कार देण्यात आला. हे पुरस्कार स्वर्गीय पंडित निरंजन प्रसादजी यांच्या 12व्या पुण्यतिथीनिमित्त घोषित करण्यात आले. 4 ऑक्टोबर 2025 देशबंधू महाविद्यालय, कालकाजी, नवी दिल्ली संस्थेत भव्य पुरस्कार सोहळा घेण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमार लायबा रशीद व भावना यांनी केले. यावेळी देशबंधू महाविद्यालय, कालकाजी, नवी दिल्लीचे गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व पदक देऊन सत्कार करण्यात आला.
यावेळी प्रमुख पाहुणे माननीय प्रेमपाल शर्माजी IAS, संयुक्त सचिव, रेल्वे बोर्ड, भारत सरकार व प्रसिद्ध संगीतकार पंडित ब्रिजभूषण गोस्वामीजी, आंतरराष्ट्रीय बासरीवादक श्री सौरभ बनोदा, संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष बाळाराम माडकर, शिवशाही फाउंडेशन भारत आणि श्रीमती उर्मिला बनोदा, संचालक निरंजन धारा, डॉक्टर श्रीकारा गौडा, राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवशाही व उद्योजक, लखनौ, सौ Manu Mathur, deputy general manager, NTPC, शिक्षण संस्थांचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्रकुमार पांडे, NCC विभाग प्रमुख डॉक्टर अजयसिंह गहलोत, खजिनदार प्रतीक कोडुलकर, सचिव ऋतुराज पाटील, योगेश पाटील, शैलेश तेवथिया, नितीन महरोली, विनोद एडवर्डजी, सागर डांगर, नवनीत यांच्या उपस्थितीत सर्व विजेत्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी PCOX group व डॉक्टर विजयसिंह उपायुक्त, डॉक्टर नकुल कोरडे, डॉक्टर अंबादास माडकर, संस्थेचे व्यवस्थापन समितीचे विशेष सहकार्य लाभले.